नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. तर माझ्या सगळ्या गोड ताईंना ना वटपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर एक गंमत सांगू का, गेल्या वर्षी वटपौर्णिमा बरोबर आली होती माझ्या वाढदिवसा दिवशी. तर इतकं भारी फिलिंग येत होतं होतं खूप छान. तर वाढदिवस पण छान साजरा झाला आणि वटपौर्णिमा पण छान साजरी झाली. तर कालच सई रात्री बोलत होती की आई असं कसं ग ह्या वर्षी आले, तर दरवर्षी असं येते असंच काही नाही, पण खूप छान फिलिंग, म्हणजे इतकं भारी फिलिंग आलं ना ते मी सांगू शकत नाही. तर ते मला गेल्या वर्षीचं आठवलं बरं का. तर काल रात्री अगदी हलका असा पाऊस पडला, जास्तीचं मोठा काय पडला नाही. जास्त जर मोठा पाऊस पडला असता तर थोडंसं आपलं नुकसान झालं असतं. काय सांगू का तुम्हाला, काल आपली पेरणी झाली, ट्रॅक्टर येतो येतो बोलून दोन तीन दिवस ट्रॅक्टरनं पुढं ढकललं. आणि दुसरी गोष्ट, आभाळ येते दिवसभर, आभाळ आले की टेन्शन येते की आपली पेरणी आता राहते की काय, परत आठ दहा दिवस पुढे जाते. मग वेळेच्या आत झालं तर बरं पडतंय. जर उशीर पेरणी झाली ना दिवाळीच्या वेळेस बरोबर ते आपलं जे का पीक आहे का ते अडकतं. आणि दुसरी गोष्ट, वापसा व्यवस्थित नसेल तर बी पण व्यवस्थित उगवत नाही. तर हलकासा पाऊस पडल्यामुळं साऱ्या वगैरे करलं येतं. म्हणजे पेरणी झाल्यानंतर काय असतं माहिती आहे का, आपल्यात पाणी आहे, म्हणजे विहीर पण आहे, शेत पण आहे आणि नदी पण आहे साईडला. आणि ह्या वर्षी पाऊस भरपूर आहे आणि पाणी पण भरपूर आहे नदीला, नदीचं पण पाईपलाईन आहे. जर एखाद्या वेळेस पाऊस नाही आला आणि आपली पिकं पाण्याला जर आली तर आपण दारं धरू शकतो, म्हणजे त्यांना पाणी देऊ शकतो. त्यामुळे सारं करायचं असते मळ्यात. मग जर पाऊस पडला असता मोठा, चिखल झाला असता तर सारं अजिबात करता आलं नसतं. मग प्रॉपर पावसावर आपली शेती झाली असते आणि प्लस पाणी वगैरे देता आलं नसतं, मग खुंटरतात पिकं आणि नाईलाजाने मग त्या सारं वगैरे करलं येतं. आणि शेती मी पारिजातकाचं फुलं का नाही आता येऊ लागलेत, आतापेक्षा भर ना ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त असतं बरं का. तर सकाळचं आपलं वातावरण व्ह्यू असं आहे. आणि देवपूजा वगैरे सगळे झाले, आपले तुळशीची पूजा वगैरे छान असे झाले. तर वातावरण आहे असं, हलकंसं पाऊस पडलं त्यामुळे परत ओलं ओलं झाले, सडा वगैरे मारायची अशी काही गरज पडत नाही आणि जास्तीच असं चिखल पण झालं नाही. तर रांगोळी वगैरे आपलं सगळं काढून झालंय. किती वाजता येणार आहे तो?
बघायला लागेल.
तर ह्यांना जायचं मळ्याला, ह्यांचं आवरलंय, चहा ठेवायचंय आणि डाळ कुकरलाच लावून घेतलंय बरं का. आणि बाकीचं जे काय आहे ते चुलीवर करते. आणि कणिक भिजवून घेतलंय आणि आपलं भज्याचं पीठ. तर ह्याच्यामध्ये तांबडा तिखट न टाकता आम्ही हिरवी मिरची आणि कांदा असं वापरलंय. आणि कणिक भिजवून ह्याच्यामध्ये असं बोटर उतवून ना, हे बघा पाणी घालून ठेवले, जेणेकरून कणिक व्यवस्थित भिजेल. आणि नंतर तेल घालून एकसारखं असं मळून घ्यायचं, म्हणजे अगदी आपलं कणिक मऊ. मग काय चाललंय चॅनेलचं?
चॅनल चालू आहे.
चालू आहे ना? जमते की नाही
काय माहित जमतंय नाही.
काय माहित. म्हणजे किती छान सगळे सपोर्ट करतात. आता मला सगळे ताई ओळखायला येते, जे कोण मला आता तुम्हाला जे कमेंट केले ते सगळे माझ्या ओळखीचे आहेत, मग मला लगेच समजतंय, मग मला लय भारी वाटतंय.
हा,
तुम्हाला
भारी वाटते की.
आ भारी वाटतंय, जमायला लागलंय ना?
होय. जमायला आले नाही माहित नाही काय.
हा मग
भारी वाटते.
<laughs> भारी वाटतंय. मग सगळ्यांना धन्यवाद तर म्हणा.
धन्यवाद.
गेल्या वर्षी वटपौर्णिमेला वाढदिवस होता ना, मग काय देणार ह्या वर्षी वटपौर्णिमेला वाढदिवसाला?
हम्म.
वाढदिवस आले दोन तीन दिवसांनी.
वर्षभर काही सुद्धा मागायचं नाही.
आ
वर्षभर काही मागायचं नाही.
काय मागते वर्षभर?
कुठल्याही सणाला काही मागायचं नाही.
मग मग
एक वर्ष. त्यानंतर मागायचं.
<laughs>
आता काय नाही मागायचं.
तर लग्नाची अॅनिव्हर्सरी झाली, अॅनिव्हर्सरीला पण काय मागितलं नाही.
हम्म.
मागितल्यावर म्हणते गाडी तुला दिली. हा गाडी तुम्हाला पण आहे की मग?
हम्म. नाही, मला नाही ते तुम्हाला गाडी.
मी काय गाडी चालवते?
चालत नाही, बसते तरी आहे ना तो. बसते म्हणजे ते मालक झाला, बसणारा मालक.
<laughs> बसणारा मालक नाही.
हा.
ह्या वेळेस बघू. नाही साड्या साड्या तर घेऊन काय करायचं सोडा, साड्या असं भरपूर झालेत आणि घ्यायचं काय नाही. कसं किलो आणले?
एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो.
हम्म.
गर्दी असेल बाबा लय.
नाही उशीर
अहो मला दोन पानं, मिठाचा पुडा, पान आणि मिठाचा पुडा आपलं मळ्यात जायच्या अगोदर.
हम्म. हम्म.
एकदा तुम्ही गेली की येत नाही मग.
हम्म.
आणि हे बघा बदामी आंबा ह्याने आणलेला, तर सई लगेच ओळखली. तर चांगला आहे आंबा, म्हणजे जास्त असं पिकलेलं पुढं गेलं नाही काय नाही, आणि घट्ट आहे. मग आज शेवटचा आमरस करू, परत काय आमरस असं खाऊ वाटणार नाही पावसाळ्यात. आज आमरस पोळीचा बेत.
हम्म. त्यासाठीच आणले ते जास्त.
ओके करूया आमरस. आणि ह्यांचा चहा येतो, कोणते चहा देते. तर चला हे चाललेत मळ्याला. आणि आपली डाळ पण अगदी व्यवस्थित अशी शिजले. तर तिथं आईने पेटवले चूल. तर हे गेले ह्यांच्या ह्यांच्या कामाला, तर लागू आपल्या कामाला. तर डाळ आपली छान शिजली आहे. तर आणखीन ह्याला चुलीवरती मी शिजवणार, जेणेकरून आपली कटाची आमटी बनवण्यासाठी बरं का. येळवणी जेवढं पाहिजे तेवढं येळवणी काढणार.
आंबा स्वच्छ धुवून घेतलाय, बघू शकता एकदम छान असा आंबा आहे, असं घट्ट आहे. सुरी लावून बघितलं काहीच नाही, म्हणजे थोडंसं पावसाळ्यात किळस येते, दुसरं काय नाही. तर एक नंबर आंबा आहे. चला पटकन आमरस करून घेते. गुळ पण असं फोडून घेतलंय आणि डाळ आणून ठेवले इथं. आणि जे काही आपल्या नारळाचे केसरात ना आईनं असं साईडला शेकायला ठेवले, म्हणजे पटकन आपली चूल पण पेटते आणि परत प्रॉब्लेम येत नाही जाळ लागायला. तर आमरस पण आपला करून घेतला. आणि नेहमी मी सांगते, आधी पूर्वनियोजित कुठलेही जर काम केलं तर पटपट होतं. जसं की सुंठ, बडीशोप, इलायची, जायफळ सगळं एकत्र हे डबा माझं फ्रीजमध्ये असतं आणि सहज महिना सव्वा महिना टिकू शकतं. जसं की आता माझ्या आता ह्याच्यावरती वटपौर्णिमा साजरी होते. आणि दुसरी गोष्ट आपल्या आमरसाला पण बरं का, आणि जितकं आमरसाला सुंठ, बडीशोप, जायफळ, विलायची असेल तितकी टेस्टी लागते. तर बरंच ताईने असं म्हणलेलं की आमरसमध्ये दूध नका घालू, तर दूध नाही घातलं तर उन्हाळ्यात जितक्या वेळा आमरस कर तितक्या वेळा दूध घातलं नाही, एकदा दोनदा घातलं असेल. बघू शकता आपला बदामी आंब्याचा अगदी घट्टमुट्ट असं मी आमरस केलाय. पटकन म्हटलं फ्रीजमध्ये ठेवायला येते. आणि हे जे वरचं जे मी चाळून घेते, लसूण लसूण खोबरं म्हणते, जेव्हा सुंठ बडीशोप केलेलं चाळून आपण असं पूड करून ठेवतो आणि ज्याच्यावरचं जे चोथं असते ना, आता मी हे पण वापरणार पुरणासाठी आणि हे पण वापरणार, कारण की हे कसं जेव्हा आपण पुरण वगैरे वाटतो ना तर त्यावेळेस ते वरती वरच्यावर निघून जातं आणि ह्याची चव आणि वास पण येतो ना. तर चला आमरस पण फ्रीजमध्ये ठेवते आणि बाकीचे पण कामं करायला घेते. कधी ना जेव्हा आपण पुरणाला चटका देतो त्यावेळेस आपलं सुंठ बडीशोप पूर्ण वाटण, म्हणजे हे आपलं काय डाळ शिजलेलं आणि गूळ घातल्यानंतर परत आटल्यावर गूळ घालायचं बरं का, म्हणजे ह्याला छान वास लागतो. त्याला लागलीच आता आपलं मला पुरण वाटून घ्यायचं आहे आणि हीच कढई मोकळी करून चूल आपली जळते तिथं, तर तिथं मला येळवणीची आमटी करायची आहे आणि चिमटभर मीठ टाकायचं वरून. तर मीठ कधीही आपलं गूळ आटल्यावरच घालायचं बरं का. तर चला पुरण वाटून घेते. आपलं गाव ना आणखीन बलुतेदारी पद्धतीचं आहे आणि ही पद्धत जिवंत ठेवणं खूप गरजेचं आहे बरं का पुढच्या पिढीला. जसं की बघा आता हे काका आलेत, आज बेंदूर पण आहे, वटपौर्णिमा आहे, तर असं आंब्याचं तोरण त्यांच्या घरूनच त्यांनी बनवून आणतात आणि त्यांच्याच हाताने आपल्या चौकटीला लागलेलं असतं बरं का. आणि त्याबदले आपण त्यांना धान्य देतो, जसं की गहू असो, ज्वारी असो किंवा तांदूळ असो, काही असो, शक्यतो गहू किंवा ज्वारी असं द्यायचं जे आपल्या मळ्यात पिकले ते अगदी म्हणजे सढळ हाताने द्यायचं असते बरं का. तर काका पण खुश होतात आणि पद्धत पण खूप छान आहे, मुलांना बघण्यासाठी पण खूप चांगलं. तर प्रत्येक जे जे काही काष्ट असतात ना तर प्रत्येकाला काहीतरी काय बलुतेदारीचं मान आहे, जसे की ह्या काकांना मान आहे बरं का. आणि खूप छान वाटतं, सकाळपासून मी वाटच बघत होते की काका आणखीन तोरण लावायला आले कसे नाहीत. परिसैला पण बघायला खूप आवडतं अशा गोष्टी आणि मला सुद्धा जसं मी लग्न करून आले गावला आले तेव्हापासून मला सगळ्या पद्धती माहिती झाल्यात आणि आता मला बरोबर माहिती झाले कुठल्या सणाला कोण येते काय नाही, आणि छान वाटते. तर जास्तीत जास्त परीला आणि सईला ही पद्धत बघायला आवडते. जशी की आता कुंभारी मावशी संक्रांतीला असतात, दिवाळीला असतात, महालक्ष्मीला असतात, आणि जे काका असतात दुसरे, म्हणजे प्रत्येक सणावाईज असं येत असतात सगळे काका. तर दोन्ही चौकटीला मी तोरण लावून घेते. तर ह्या चौकटीला खिळाच नव्हता, म्हटलं आता बसवायचं तरी कुठे. आता हे आतल्या आतल्या दरवाजाला लाव, इथं इथं आपल्या इथल्या हॉलच्या दरवाजाला लाव. हा इथं लाव्या. तर एकदम भारी दिसते बरं का सणावाराला ते ते प्रकार केलं ना छान. आणि पावसाळ्यात कसं पालवी पण छान फुटलेली असते आणि दिसायला पण दार एकदम भारी. परुबाईचं लावायचं चाललंय, मी लावते थांब पिलो. पूर्वी बायका काय करायचे, फळ फळावर भरपूर असायचे. जसं की बघा आता कोकणामध्ये प्रत्येक फळ उपलब्ध असतं. मग कोकणातल्या बायका काय करतात, प्रॉपर दोन तीन दिवस उपवास करतात आणि वटपौर्णिमेच्या मला वाटतं तिसऱ्या दिवशी उपवास सोडतात. आणि आजच्या दिवशी मग आपण काय करतो, मग आमच्या इकडे अशी पद्धत आहे, फळं तर बाकीचे सगळे काय ठेवत नाहीत, पण जे उंबर आहे ना, तर ह्या उंबराला आम्ही म्हणतो फळं. तर ह्याच्यामध्ये पुरण वगैरे भरून आपण सेम मोदकाच्या सारणासारखं भरून घ्यायचं. आणि जेव्हा आपण वडाला पूजा करतो का, पहिली वटी वडाला म्हणजे ठेवायची. जसं की आपलं गहू असो, तांदूळ असो, त्याच्यामध्ये आपलं वटीचं सामान आणि एक उंबर असं वटी भरायला आम्ही घेत असतो. सगळ्या बायकाच आणतात. तर म्हटलं स्वयंपाक झाले, मी आणि ताईंनी पुरणपोळ्या बनवल्या, आईने उंडे भरून दिलं. एवढं दहा बारा पोळ्या करायच्या होत्या, पण तेगी तेगीचा हात लागला, अचानक ताई पण आले. तर ठीक आहे बोललं. तर आमचं चाललं होतं स्वयंपाक आणि हे फळं, तर ह्या फळाबद्दल माहिती सांगावं म्हटलं. आणि आवर्जून विचारते ताई तुम्हा सर्वांना की तुमच्याकडे ही फळाची अशी म्हणजे हे उंबर, माहेरी उंबर म्हणतात, आले गावात ह्याला फळं म्हणतात, काही ठिकाणी मोदक बोलतात. तर तुम्ही लोक पण वडाची पूजेच्या वेळेस जेव्हा बायका येतात, सुवासनी बायका, असेच तुम्ही पद्धतीने ओटी भरता का? भजी पापडी तेवढं ना गॅसवरती बनवून घेतलं, कारण की बाहेर भरपूर असं वारं सुटलंय. तर भजी बघू शकता. तर भजी संपली, तर देवाच्या नैवेद्यासाठी इतकं काढले आणि बाकी बच्चे कंपनी गरम गरम खायला घेऊन गेले. ठीक आहे, खातात मुलं. तर वटपौर्णिमेची तयारी पण पूर्ण असं ताट वगैरे करून ठेवले. आणि आज आमचं कर्नाटकी बेंदूर असतं. तर जे माझ्याकडे बैल आहेत का, त्याच बैलाची मी पूजा करत असते. तर सकाळचे वाजले साडे दहा, तर बैलाची पण पूजा करून घेते आणि तयारी. आणि जे उंबर मी बोलते ते उंबर, तर ते उंबर पण आम्ही असं उकडून ठेवले. तर आई बोलतात कोकणातल्या बायकांना त्यावेळेस आई जेव्हा कोकणात वगैरे असं तर असं प्रॉपर तयारी करून घेतले. तर दोघींसाठी एकच ताट घेतले. तर असे दोन आंबे आणि असे उंबर तर तव्यातच उकडून घेतले. आणि वटी भरण्यासाठी असं वटीचं सामान घेतलंय आणि एकाच दिव्यात दोन वात करून घेतलंय. आणि दोघींचे दोन अशा दोऱ्याच्या गुंड्या आणि वस्त्रहार, आपलं अगरबत्त्या अशी तयारी करून घेतले. लागलंच उचललं की आपलं घेऊन जायला येते गावात. तर ही तयारी केलेली आता ठेवून देते इथं. तर मला ना आपल्या बैलाच्या पूजेसाठी आरतीचं ताट तयार करायचंय. तर हे दोन्ही दिवे अगरबत्ती घेऊन तिकडं हॉलमध्ये जाते. रांगोळी काढते. अरे ते मी पाठीवरती ठेवा म्हणलं रे, हे असं एक बैलांच्या पाठीवरती एक असं एक असं हम्म असं राहू दे. आणि वस्त्रहार घालूया. बरं काढ तू रांगोळी काढून घे आधी, छोटीशी काढ, मोठी काढ नको, साईडची बॉर्डर हां काढ. रंगीत रांगोळी पण घातली नाजूक. कुठला कलर भरणार आहे? बर डॉटमध्ये देते काय ते हे करून.
आज कर्नाटकी बेंदूर आहे आणि आपल्यात आधी मला नाही माहिती, आई बोलायची आहे की आपल्यात पण बैल होती, पण बैल धार्जिन पण म्हणजे नाही असं बोलतात आई. पण आम्ही बैल जरी नसलं तरी कर्नाटक बेंदूर ना साजरं करतो. काही लोक बैलपोळा करतात, तर आम्ही पोळा नाही बनव करत, तर बैलपोळा सांगोल्यामध्ये करतात बरं, आणि बरेच गावामध्ये करतात. जसं की माझ्या मामाला मामाच्या गावी पण पोळा करतात बरं का. तर आमच्या इथे आम्ही कर्नाटकी बेंदूर करतो. तर छान बैलजोड्या आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. बैलजोड्या स्वच्छ पुसून वगैरे घेतल्या, एका म्हणजे पिसावरती वगैरे त्यांना विराजमान करून वस्त्रमाळ वगैरे घातली आणि आपला हळदी कुंकू आणि परिणाना तर छान अशी रांगोळी काढलेली. आणि मला असंही वटपौर्णिमेसाठी ताट तयार केलं होतं आरतीचं, तेच ताट मी आणून आपलं पूजेसाठी मी इथं आणले. आणि आपल्या बैलांसाठी नैवेद्याचं जर बोललं तर नैवेद्याला आपण ऑलरेडी पुरणपोळी बनवलेलं, उंबर बनवलेलं, पण उंबर मी बैलासाठी नाही ठेवलं, कारण की ते सवाष्णीचा मान आहे, जसं की वटपूजनेला आपल्या सुवासनी बायकांना. तर जे काय आपल्या घरात पुरणपोळी भजी पापड जे बनलेलं होतं तेच नैवेद्य हे दाखवायचं आहे. म्हटलं आधी पूजा वगैरे करून घ्यावं आणि स्वतः आपण आवरावं, मग नंतर ना आपलं नैवेद्य दाखवावं जेवणाच्या अगोदर. तर अशा गोष्टी बघा.
पूजेसाठी तयार होते मी, पण सईचं एक हट्ट आहे की नेहमी तू साधी राहते, तर इथून एक अशी छोटीशी वेणी घालते बोलते. तर बघू, मला आवडलं तर ठेवणार सोनू, नाही तर नाही. काय तर सकाळचे सगळे कामं झालेत, नैवेद्याचं ताट वगैरे सगळं झालंय आणि बैलांना ना नैवेद्य आपलं पुरणपोळीचा हाय दाखवलंय. तर मशीनवरती कपडे बघा किती पडलेत, सकाळचे बदललेले आता बदललेले, तर इतकं तर चालणार. बघू आता सईबाई आता आपली कशी विसरते. आणि परवा दिवशी शिवलेला ब्लाऊज हा आहे, तर कसा आहे बघा. तर मी प्रॉपर उठून तुम्हाला दाखवणारच आहे. आधी ही जी होऊ दे हेअरस्टाईल जमतंय, तर आणखीन बरंच असं तयार व्हायचंय. तर ही एक ठुशी आहे बरं का, तर ही माझ्या आईने दिलेली अगदी साधी सिंपल अशी ठुशी. तर ही ठुशी मला खूप आवडते, तर मी ही नेहमी ठुशी घालत असते बरं का. तर मला एक एकदा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी जवळून दाखवते. आणि ही जर ठुशी बघितलात ना तुम्ही जवळून, तर तुम्हाला पण ही आवडू शकते बरं का ही ठुशी. तर परी पण इकडे होते तयार.
सईचं असं म्हणणं आहे की आई तू नेहमी साधी राहते, तर आज तरी मला हेअरस्टाईल करू दे. सुरुवातीला मी तिला नको म्हणत होते, मला वाटलं नव्हतं सई अशी हेअरस्टाईल करेल वगैरे. आणि परी पण काहीतरी काही तिच्या हाताखाली मदत करणं चालू होतं. तर दोघींनी ड्रेस वगैरे चेंज केलं होतं. तसं बघायला गेलं तर मी परीला मी सकाळी दिला होता एखादा घागरा, आणि थोडंसं तिला आता टाईट आणि लांडं पण होते म्हटलं वापर, तर ती सुद्धा चेंज केले. आणि सई माझ्या मते तरी म माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त आणि तिच्या वयापेक्षा पण जास्त खूप छान अशी वेणी घालत होती आणि तिला पण म्हणजे इतका हाऊस वाटत होतं की आईला मी वेणी घालते हे तिचं महत्त्वाचं म्हणजे असं पॉईंट वाटत होता. आणि ती बोलली की आई जे काय तुझं मेकअप आहे पावडर क्रीमपासून ती सगळं ती करणारे बोलत होती. आणि परी तिच्या हाताखाली जसं की छोटे क्लिपा देणे, चिमटा देणे, ते सगळं परीचं काम बरं का. तर मी पण खुश, चला बा म्हटलं मुलं हाताला आले म्हणजे आईचं हे नको गं आई, ते नको गं आई, असं म्हणजे चालू झालं. तर अक्का मला बोलायची बरं का, कारण की तेजू अक्का कुठं पण जाऊ जायच्या अगोदर तेजू काय करते माहिती आहे का, साड्या वगैरे इस्त्री करते. कशी करते देव जाणो तिलाच माहिती आहे. मी तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं, जेव्हा मी गेल्या पाच सहा महिन्याखाली ज- सोलापूरमध्ये मामाच्या मुलीच्या लग्नाला गेलते त्यावेळेस मी सुरुवातीला बघितलं, अक्षरशः आईला निऱ्या वगैरे करून पिनअप केलेलं होतं आणि साईड पिन केलेलं होतं. कसं इस्त्री केलं असेल आणि कसं ते मोजून ती बरोबर माप घेतली असेल. फक्त अक्कानं जे आपलं पुढचं पदर असतं ना, आपलं निऱ्याचं खवतं पदर, तेवढंच खवलेलं, बाकीचं ती काहीच केलं नाही. जसं की आयती निरी खुपसली, आयतं पिन जी निऱ्या साईड पिनची होती ती पण काढून आपलं पिन ब्लाऊज लावलं, झालं साडी तयार. तर असं मुलं कधी शिकतात देव जाणो, मला हेच कळत नाही. तर इतकं चांगलं तिनं ना तिच्या मम्मीला म्हणजे अक्काला व्यवस्थित अरेंजमेंट करून दिलेली. तसं मला आज सई तशी करत होती. तर सगळं मेकअप प्रॉपर मेकअप तीच करत होती बरं का, सगळं लिपस्टिकपासून ते सगळं. मी किती जरी नाही बोलले तर तिचं तिचं चाललेलंच होतं. तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे सई आता करू लागले काय तर आपलं. तर वडासाठी आमचं तयार होणं चालू आहे. तर सकाळचे ठीक अकरा साडे अकरा वाजलेले होते. म्हटलं आता तयार होऊन जावं, कारण की आमच्या इकडं तरी साडेबाराच्या नंतरचं मुहूर्त होता. एक साडेदहा वाजता होता आणि दुसरा साडेबारा वाजता. आणि कसं आहे, भावकीत आहे म्हटल्यानंतर सगळ्यांचं एकमेकांना मिसळून विचारून आमचा निर्णय घेतला जातो. आणि एकटं मागं पुढं होऊन पण का उपयोग नाही, सगळं मिळून गेलं तरच वडाची पूजा वगैरे छान वाटते बरं का. आणि नेमकं आज हे घरात नव्हते, सकाळ सकाळी लवकरच मळ्याला निघून गेलेले होते आणि त्यांना यायला दुपारी दीड दोन.
तर फायनल झाले मी अशी तयार आणि जे ब्लाऊज शिवला होता ते असं पप दिसतो आणि पाठीमागचं सईला किंवा परीला कॅमेरा घेऊन दाखवणार. आणि आज सईने मला सगळं
आणि आई, फायनली माझी जी हेअरस्टाईल आहे ती सिलेक्ट झाली, नाही तर काढणार होती चांगलं नाही तर.
हेअरस्टाईल सईनं असं हेअरस्टाईल केले, परीच्या किंवा सईच्या हातात येऊन मी तुम्हाला प्रॉपर दाखवते.
ही फुगवली कशाला?
आणि लिपस्टिक पावडर सगळं तिचं तीच केली. तर अशी झाले मी तयार आणि असा आहे बघा लुक.
छान झाली ती. कशाला हात लावला
मुलं मोठे झाले की मुलांच्या मर्जीनुसार म्हटलं तर चालेल. तर चला, तर सई कसं हेअरस्टाईल केली ते पाठीमागून पण दाखवूया. तर अशी हेअरस्टाईल, गजरा घातलाय, परत माझा लुक असं केलाय आणि इथे ना वेणी घातली छोटी छोटी मस्त.
आणि ब्लाऊज
हा ब्लाऊज शिवलेला तर असा दिसतो. ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे आणि मागून डिझाईन अशी आहे.
मागून.
सो ब्युटिफुल दिसते सायू.
कशी वाटते ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. खूप चांगली अशा तुमच्याकडून. आणि लेकीनं मेकअप कसा केलाय ते सांगा आणि लेकीच्या आईनं कसा ब्लाऊज शिवलाय ते पण मला नक्की सांगा. आता आम्ही निघतो वडाची पूजा करण्यासाठी. ही जी नथ आहे का, ही नथ माझ्या लग्नातली आहे. आईनं मला अशी गिफ्ट दिलेली आहे आणि कशी दिसते हे सांगा. खरंच ताईनं अपेक्षेपेक्षा छान मेकअप आणि हेअरस्टाईल पण मस्त केली आहे. तर सकाळी ठिकी धुवून घातलेली एरियाची, हे बघा वाऱ्यावर सगळं पडले. जाता जाता म्हणलं गावात ही ठिकी वगैरे सगळे काढून जावं, म्हणजे आल्यावर आपल्याला उशीर होतो, परत जेवणाचं टायमिंग होतं. आणि चला तर वडाची पूजा करून घेतो आणि नक्की छान छान कमेंट करा. आणि तुम्हाला वटपौर्णिमेच्या परत एकदा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
हे तांब्या कुणाचं आहे? माझं तिकडे
हे सिमेंटचं घेतलं
निर्मला.
पेटनच ग.
तेवढंच कधी तर साडी घालतोय बाई.
डिरेक्शन बदल आता थोडं.
मम्मी इकडे तर बघ.
वडाची पूजा करून घेतली अगदी निवांत असं. आणि आमच्या इकडे तर असं पद्धत आहे बरं का, तर मी तर तशी करते. बाकीच्या बायकांचं म्हणजे कसं कोण धागा तोडतं कोण नाही. तर जी आपली दोऱ्याची गुंडी असते का, गुंडी असो एखाद्या वेळेस मला लक्षात जरी नसलं, आपलं मशीनचा जो दोरा असतो ना तोही घेते. कारण की मागच्या वेळेस मला दोऱ्याची गुंडी आणायचं लक्षातच नव्हतं. असंच हे मळ्यामध्ये काहीतरी काम लागलेलं ह्यांना आणि त्या मळ्यामध्ये गेलेलं आणि कोण आलं ना नव्हतंच दुकानातनं. तर त्यावेळेस मी आपला मशीनचा जो दोरा असतो ना पांढरावाला तोच रीळ घेतलेला, तुम्हाला खरं सांगते. तर जे काय आपण आता वडाच्या पूजेला आपण फेऱ्या मारतो सात फेऱ्या, मग सात फेऱ्यानंतर ना जे काय आपल्या दोऱ्याची गुंडी असो रीळ असो अजिबात तो धागा तोडायचा नाही. आज मी बऱ्याच बायकांचं म्हणजे असं लक्ष देऊन ऑब्झर्व केले की सात फेऱ्या झाल्या की लगेच दाताने कट करतात किंवा हाताने ताकद लावून कट करतात आणि ते रीळ किंवा दोरा परत आपल्या ताटात परत आणतात. पण मी कशी करते, जे काय आपले गुंडी रीळ असो सात फेऱ्या झाल्या की दोरा आहे का ते तिथंच आपल्या वडाच्या झाडाच्या पारंबी वगैरे आपल्याला गुंडाळलेलं असतंच ना धाग्या, तर त्याच्यामध्येच मी ठेवून येते. अजिबात तोडायचं नसतं बरं का, दोरा असो रीळ असो. तर पूजा वगैरे सगळे अगदी व्यवस्थित झाली. तर आमच्या इकडची तर पद्धत सांगू का तुम्हाला, दोन पान आणि जे का आपलं वटीचं सामान आहे जसं की खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड आणि आपलं भिजलेलं हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ मला रात्री भिजत घालायला लक्षात आलं नाही. सकाळी किती लवकर उठलेली साडेचारला, तरी पण माझ्या लक्षात आलं नाही. मला वाटतं स्वयंपाक झाल्यानंतर नऊ साडेनऊ वाजता लक्षात आलं, लगेच मी भिजत घातलेली. थोडीफार भिजली ती, थोडीफार नाही, ते पण तुम्हाला सांगते.
तर हाय अशी घेतलेली. तर त्या वटीवरती मग आम्ही भिजलेलं हरभऱ्याची डाळ टाकतो. त्याच्यानंतर आपलं आंबा ठेवतो, एक आंबा, आणि वडाला आपलं छानपैकी हळद कुंकू पूजा लावून वस्त्रहार वगैरे आणि पानाचा शिंपडा वगैरे आणि हळद कुंकू आणि अगरबत्ती आणि आरतीच ताट आपण आणतो, ओवाळतो, अशी पद्धत आहे बरं का. तर बऱ्याच ठिकाणी बघा फणस असतं, आंबा असतं, करवंद असतं, केळी असते, बरंच काय काय, म्हणजे प्रत्येक भागातली पद्धत वेगवेगळी असते. तशी आमच्या भागातली पद्धत अगदी साधं सिंपल अशी पद्धत आहे बरं का, जास्तीचं काय असं अवघड नाही, काय नाही. आणि दुसरी गोष्ट, जे मी उंबर केले होते ना, म्हणजे आपलं मोदक केले होते ना पुरणाचे, तर ते आहे का त्याच्याबरोबर ती वटीत घालताना कोण तांदूळ घेते, कोण गहू घेते. मग आम्ही काय करतो, गहू, आणि त्या गव्हामध्ये भरपूर असं हाकून सुपारी, खोबरं, सगळं आपलं जे काही वटीला सामान लागते ना ते सगळं सामान घेतलं होतं. आणि एक उंबर आणि वटीला आपलं तांदूळ, गहू काय असेल तुमचं गहू तांदूळ घालायचं आणि हळदी कुंकू लावायचं. कोण उकाना कुणाला घ्यायचं असेल तर उकाना घेते, कोणाला नाही घ्यायचं असेल तर नाही. तर एकीमेकींना आम्ही असं वटीला घालत असतो. एका घरातल्या दोघी असो, तिघी, एकटी असो, प्रत्येक बाई जितकी बाई आले ना तितक्या जणींच्या वटीला हे उंबर आणि आपलं वटीचं सामान दिलेलं जाते बरं का. हे दिवस इतकं खूप छान आनंदाचं ना, किती नटावं किती नाही हे थोडंच आहे. आणि मला एक खुशी वेगळी, मी माझं सांगते तुम्हाला वैयक्तिक की पोरीने तयार केलं हे एक भारी. इतकं मी लुक जास्तीचं मी काय चेंज करत नाही बरं का, तेवढंच आपलं सोपं साधं सुद्धा काहीतरी आपलं असतंय. पण सैन आणि पर्ण छान असं तयार केलं होतं आणि कसं तयार केलंय ना मुलींनी हे नक्की सांगा बरं का. आणि सई पर शाळेला सुट्टी होती, त्याही आमच्याबरोबर आल्या होत्या. तर परीला साडी घालायची इच्छा होती पण मी नाही बोलले, कारण की आज इतकी गरमी होती ना, प्रचंड अशी गरमी होती. मलाच इतकं ते कसं तरी होत होतं, कधी घरी जाऊन चेंज करू असं वाटत होतं. नवीन साडी घालायला बाया म्हणतात मला, माझ्याकडे नवीन साडी नाही, नवीन साडी नाही. जेव्हा नवीन साडी घालते तेव्हा घरच्या तीन चारशे रुपयाच्या साडीची आठवण येते. त्या साडीमध्ये अगदी आपण कम्फर्टेबल असतो बरं का. जे काय आपलं भरपूर असं पावडर, मेकअप, मेकअप का माझं जास्तीचं नव्हतं, फक्त आपलं फेअर लवली पावडर इतकंच होतं. पण तेही जास्तीचं पण मेकअप काही नको वाटतं, घरी जाऊन रिलॅक्स असं व्हावं वाटतं. तर बघू शकता सगळ्या बायका किती आनंदात आहेत, कारण की आपापल्या घरच्या कामातून वेळ काढून आलेला असतो. असं एरवी तेरवी कोण कोणाला भेटत नाही, काय नाही. एकमेकांच्या खुशाली विचारायचं, चेष्टा मस्करी विचारायचं, असं आमचं चाललेलं होतं. तर आजचं वटपौर्णिमेचं दिवसभराचा असा माझा रुटीन होता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.